किती काही
आरक्षणासंदर्भात तुम्ही जी भूमिका घेतली तर त्याविरुद्ध आक्रमक होतात ओबीसी ते सांगलीला पुन्हा महाएल्गार मेळावा घेणार आहेत आणि त्या मेळाव्याला छगन भुजबळ, पंकजा मुंडे, सर्व ओबीसी नेते येणार आहेत.
आमचा काय विरोध आहे? प्रत्येकाला लोकशाही अधिकार घेतला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. पण आम्ही ज्याला बोलतच नाही त्याने आमच्यावरती समाजावरती बोलू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. ज्यांचं आम्ही कधी नावच घेत नाही त्यांनी बळच विनाकारण भांडण विकत घेऊ नये, मराठ्याच्या अंगावर येऊ नये. छगन भुजबळांना आम्ही बघतो, ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा ओबीसी आरक्षणाचा काही संबंध नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा वेगळा प्रवर्ग आहे ज्यांना धक्काच लागत नाही NT VJNTला ते आमच्या विरोधात बोलते. म्हणजे हे विनाकारण मराठ्यांचं भांडण विकत घ्यायचं काम आहे, विनाकारण मराठ्यांच्या मागं लागण्याचं काम आहे. तुम्हाला धक्का लागला तुमचं तिकडं मागा ना, आहे ते आमच्या कशाला इकडं हे करता, आम्ही तुम्हाला बोलतच नाही. मग आता बोलत नसून बळच बोलायचं म्हणल्यावर तुम्हाला तरी तुमची किंमत कळायला पाहिजे राव. जे आपण NT VJNT मध्ये आहे, मराठ्यांच्या आरक्षणामुळे त्यांना काही होतच नाही. छगन भुजबळांना आम्ही बघू, ओबीसीचं मागतो आम्ही, ते बघू. छगन भुजबळची बाजू घ्यायचं तुम्हाला सांगितलं कोणी? विनाकारण, विनाकारणच ना. आता तुमच्या मागणीचं तुम्ही बघा, ज्याचा आम्ही बोलतच नाही ते आमच्याशी भांडायले विनाकारण. बरं तुमची किंमत तरी तुम्हाला कळायली पाहिजे राव, की आपली किंमत आहे, ते आपल्याला बोलतच नाही तर आपण बळच बोलतो. आता सामान्य धनगर बांधवाला हे कळतं, यायला उगाच उगाच भांडण विकत घ्यायले ते बिचारे इकडून मराठी काहीच बोलणार त्यांना, तरी हे बळच बोलत आहेत त्यांना. तुम्ही मनाने समजून घेतलं पाहिजे की ते आपल्याला विरोधक मानत नाहीत मराठी, आपण बळच त्यांना घाण घाण बोलतो. आम्ही बोलतो छगन भुजबळ उत्तर देते ही, म्हणजे किती येडं आहे. अरे तुम्ही प्रतिष्ठित आहे, तुम्हाला प्रतिष्ठा आहे, तुम्हाला आम्ही बोलतच नाही आणि तुम्ही बळच बोलता. आमच्या छगन भुजबळ बोलतो, तो छगन भुजबळचा तो काय संबंध आहे? तो आरक्षण कोणचं, आम्ही मागतो कोणचं, आमचा विषय काय आहे? तुम्ही विनाकारणच मराठ्याला भांडायला निघालात. हे धनगर बांधवाला कळायला लागला आता. हा ठीक आहे, आम्ही जर त्यांना उत्तर दिली असते तर म्हणता आला असतो, धनगर बांधव म्हणला असता आमच्या माणसाला बोलायला लागले, माघारी उत्तर द्यायला लागलेत म्हणून ते बोलत असतील. आज 10 महिने झाला आम्ही त्यांचं नाव सुद्धा घेणार तरी ते नेते आम्हाला बोलतायत. त्यांच्या धनगर बांधवाला वाटतं हे विनाकारण भांडण आहे काय? मग त्यांचंही त्यांना कळायला पाहिजे की त्याला आपल्याला हे नाही बोलत, नाही बोलायचं आपण सुद्धा विनाकारण, काय बोलायचं बळच बळच, असं त्यांना थोडंफार तरी मनाला उलशी वाईट वाटलं पाहिजे ना. आपण नाही म्हणत का आपण एखाद्या माणसाला रुसलेल्याला 4-5 वेळेस बोलवतो, बोल बोल, ते बोलतच नाही, मग 5 वेळेस माणूस म्हणतो काय बोलायचं तर त्याला ते बोलतच नाही. तसं तुम्हाला उलशी काही वाटा ना, आम्ही बोला ना तर जाऊन तिकडे कवर बोलायचं आपण.
कोणीतरी ठरवून करते असं तुम्हाला म्हणायचं?
छगन भुजबळ, छगन भुजबळ, दुसरा कोण नाही, दुसरा आमचा विरोधकच नाही. छगन भुजबळ एकच छगन भुजबळ, त्याला नाद लागलेला आहे. स्वतःची जात मोठी कर, मोठाल्या ओबीसीतल्या जातीचा उपयोग कर, आमदार त्याचेच कर. हा बोल ना ST आरक्षणातून म्हणा, बोल जरा, किती धनगरांचे तू आमदार केले सांग जरा, तू हे किती केले आत्ता बी तो शिफारशी करून धनगराच्या बद्दल बोल ना काहीतरी, ST आरक्षणात बोल, त्यांच्या आमदार किती करणार आहे त्याच्याबद्दल बोल, इथून मागं किती करून दाखवले ते सांग, खासदार किती करणार आहे ते सांग, इथून मागं तो काय केलं नेमकं, जिल्हा परिषदला इथून मागं तो राजकीय करिअरमध्ये तो किती धनगराचे निवडून आणले ते सांग. तुझ्यापेक्षा जास्त ते महादेव जानकर साहेबांनी निवडून आणले. जे नादी लागत नाही छगन भुजबळचे ते पुढे जातात. महादेव जानकर साहेब त्याच्या नादी नाही लागली, स्वतःचे 2-4 आमदार आहेत, 40-50 नगरसेवक आहेत, स्वतःची ताकद वापरल्यावर असं होतं. मी म्हणतो संधी आहे, धनगर आणि मराठी जर एकत्र आले तर दोघांच्या जातीचं कल्याण होईल, त्याचं काय नादी लागतात. 10-5 तुमचे आमदार होतील, 10-5 आमचे होतील, 10-5 दुसऱ्या जाती धर्माचे मुस्लिम दलितांचे होतील, सगळ्यांचे थोडे थोडे मिळून 100-150 होतील, जातीला न्याय मिळेल. त्याच्या कुठं नादी लागत बसलात, लागायच्यात लागा, आमच्यात पाडायची ताकद आहे, आम्ही पाडू.
देवेंद्र जोशी.
त्याचा अर्थ तसा आहे का? मला वाटलं वेगळाच मोठा रोग झाला म्हणला का पण मला देऊ, तुम्ही इंग्लिशमध्ये सांगितलं, इंग्लिश मग कुठं जमत आहे. हा, त्याच्यामुळे ते तुम्ही असं बोला. काय म्हणले ते
समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, नेरेटिव्ह.
लाडसाहेब दिला ना तुम्ही काल भाऊ दादा म्हणले तर आम्हाला, आम्ही तुम्हाला माझ्यापेक्षा वयानं मोठा असताना आम्ही दादा म्हणतो तुम्हाला, दिला ना. न निघणार कधीच मराठ्यांना असं वाटलं होतं आता आरक्षण मिळेल का नाही, ते मिळालंय. फक्त फडणवीस साहेबाला एवढं सांगा, खोट्या केसेस नका करू, त्या मागं घ्या. काय नेरेटिव्हचा प्रश्नच येत नाही. आम्ही डोक्यावर घेऊन नसतो म्हणलो ना 50 बाऱ्या तुम्हाला आमची भाषाच कळा ना, आमची भाषाच कळा ना तुम्हाला आम्ही काय म्हणतोय. आमचं 83 क्रमांकाला कुणबी आहे, या राज्यातला कुणबी आणि मराठा एकच आहे. 2004चा कायदा सुशीलकुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं केलेला आहे, तो फक्त दुरुस्त करा, जसा तसा लागू करा. जशा बाकीच्यांच्या जाती आत गेल्या तसेच मराठ्यांची पोटजात कुणबी म्हणून मराठ्यांना आत घ्या, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅझेट हे सरकारी नोंदी आहेत, हे ते ठोकून सांगा ना तुम्ही, सरकारी नोंदी घ्यावं लागत्या म्हणून कशाला तुम्ही उगाच वाद वाढवताय ओबीसी तर मराठ्यात. जे खरं आहे ते तर घ्या लाडसाहेब. हैदराबादचं गॅझेट घ्या, सातारा संस्थांचं घ्या. रेकॉर्ड शोधायचा बंद केला ते रेकॉर्ड शोधायला लावा पुन्हा एकदा. प्रत्येक जिल्ह्याला तालुक्याला बेंच द्या सेपरेट, त्यांनी रेकॉर्ड तपासायचा, कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, व्हॅलिडिटी द्यायची, हे सोपं करा. दुसरं सांगतो, ECBC जे आरक्षण तुम्ही दिले ते ऑप्शन खुला करा. मुलीला शिक्षण मोफत केलंय, आटीफिटी काढा, तिथं काय व्हॅलिडिटी पाहिजे तुम्हाला? मुलगी ही मुलगी सगळ्या राज्याची आणि सगळ्या जाती धर्माची. आपलं काय ठरलं होतं, मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षण आम्ही करतोय, त्याचबरोबर मी सांगितलं की इतर धर्माच्या सुद्धा सगळ्यांना करा.
तुम्ही सांगितलं ठीक आहे, सगळ्या राज्यातल्या मुलींना मोफत शिक्षण करतो, मग अट काय ठेवता, द्या ना मोफत, मोठं मन होईल ना सगळ्या मुलींना, त्या विद्यार्थ्यांना असं वाटेल ना की सरकारनं मोफत शिक्षण केलं, अट नाही ठेवली, डायरेक्ट देऊन टाका ना, तिथं कशाला ती अट घातली. ते हे चौथं काम आहे. तुम्ही असे जे घोटाळे घालून ठेवलेत ना बरेच, हे बंद करा. लाडसाहेब धन्यवाद, एवढं करा, चांगलं काम आहे. शेवटी हे बघा, राजे हे देशाचे दैवत, आनंदाचीच गोष्ट आहे. जे काय आणताल विरोधच करावा असं काय नाही, जिथं करायचं तिथं. वाघनखं म्हणजे शान आहे ती त्या अखंड हिंदुस्थानातल्या हिंदूंची, रयतेचे राजे होते सगळ्या जाती धर्माचे सुद्धा. वाघनखं आणले चांगलं आहे, लोक बघायला मी सुद्धा जाईल.